श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख अमावस्येच्या दिवशी म्हणजेच 6 जूनला आपल्याला आपल्या घरापुढे कावळ्यासाठी, कुत्र्यासाठी काही गोष्टी ठेवायच्या आहेत. आपल्याला जर पितृदोषाचा सामना करावा लागत असेल, पितृदोषामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम क्रिएट होत असतील तर तुम्ही नक्कीच वैशाख अमावस्येच्या दिवशी हा उपाय करू शकता. तसेच कोणत्याही अमावस्येला आपण हा उपाय करू शकतो. अमावस्या तिथी जी आहे तर ती आपल्याला पितरांना समर्पित असते आणि या दिवशी आपण असे काही उपाय केले तर आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होतात, प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपला पितृदोष जो आहे तर तो कुठे ना कुठेतरी कमी होत असतो आणि पितृदोषापासून होणाऱ्या त्रासापासून आपली मुक्ततासुद्धा होत असते. जेव्हा कोणतीही व्यक्ती मृत्यू पावते तेव्हा सर्वप्रथम ती कावळ्याच्या रूपामध्ये जात असते आणि म्हणूनच कावळ्याला एवढे अनन्यसाधारण महत्त्व हे दिले गेलेले आहे. आणि म्हणून आपण जेव्हा कधी पितरांची सेवा करतो तर तेव्हा कावळ्याला सुद्धा तेवढेच महत्त्व आहे. कावळा जो आहे तर बघा, त्याला पितृपक्ष असेल किंवा जेव्हा कधी आपण श्राद्ध करत असतो तर तेव्हा कावळ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि आपले जे पितर आहेत तर त्यांच्या बाबतीत आपल्याकडून नकळतपणे जर काही चुका झाल्या असतील तर ते जे आहेत तर ते नाराज असतात आणि म्हणूनच आपल्याला पितृदोष जो आहे तर तो लागत असतो. आणि म्हणून हा पितृदोष आपल्याला जर लागलेला असेल तर तो नष्ट व्हावा म्हणून तुम्ही अमावस्येला हा जो उपाय आहे तर तो करू शकता. 1 वस्तू जी आहे तर ती आपल्याला आवर्जून या दिवशी कावळ्याला खाण्यासाठी आपल्या घरापुढे किंवा तुम्ही तुमच्या छतावरती सुद्धा ठेवू शकता. आता हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे तो म्हणजे तुम्ही सकाळपासून 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता किंवा जास्तीत जास्त 1 वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेव्हा आपल्याला पितृदोष लागत असतो तेव्हा घरामध्ये सतत कलह होत असतात, वादविवाद होत असतात, घरातील वातावरण चांगले राहत नाही किंवा सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टीचे दडपण येत असते, आपल्याला भीती वाटत असते, आपल्या आयुष्यामध्ये दुःख, कष्ट तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या ठाण मांडून बसलेल्या असतात किंवा सांसारिक सुख मिळत नाही, आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही, खूप तुम्ही कष्ट करत आहात परंतु तुम्हाला त्याचे फळ मिळत नाही, मुलांची लग्ने जर जमत नसतील, वंशवृद्धी होण्यामध्ये अडचणी येत असतील किंवा घरामध्ये सततचं आजारपण आहे, कोणी ना कोणी सतत आजारी पडत आहे, तर अशी लक्षणे असतील तर नक्कीच आपल्याला पितृदोष जो आहे तर तो असू शकतो. आणि जेव्हा आपले पितर जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात तर तेव्हा ते आपल्याला सांसारिक सुखाचा आशीर्वाद देत असतात आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदत असते. परंतु आपल्याला जर पितृदोषाचा सामना करावा लागत असेल तर नक्की तुम्ही या वैशाख अमावस्येला हा जो उपाय आहे तर तो करू शकता आणि इथून पुढे सुद्धा प्रत्येक अमावस्येला जरी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. काय करायचं आहे तर बघा, पितृदोष जो आहे तर तो 3 पिढ्यांपर्यंत लागत असतो आणि म्हणूनच पितरांची सेवा करताना ती 3 पिढ्यांपर्यंत करायची असते. आणि पितृदोष हा जो आहे तर तो संपावा म्हणून आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आपलं स्नान वगैरे आटोपायचं आहे आणि यानंतर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपला जो उंबरठा आहे त्याच्यावरती पाणी शिंपडायचं आहे. कारण उंबरठा म्हणजे पितरांचं स्थान आणि जेव्हा आपण या उंबऱ्यावरती पाणी शिंपडतो तेव्हा आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि आपला पितृदोष जो आहे तर तो कमी होत असतो. यानंतर काय करायचं आहे तर तुमच्या पूर्वजांचे जर फोटो असतील तर ते तुम्ही दक्षिण भिंतीवरती लावू शकता आणि त्या फोटोंसमोर तुम्ही दिवा लावू शकता. एक छोटीशी प्लेट घेऊन त्यामध्ये तांदूळ ठेवून त्यामध्ये तुम्हाला मातीचा दिवा ठेवायचा आहे आणि यामध्ये तुम्हाला तिळाचे तेल घालायचे आहे, जोडवात घालायचे आहे. आणि यानंतर तुमच्याकडे जर तिळाचे तेल नसेल तर तुम्ही जे तेल वापरता ते तेल घाला, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाका आणि वातीची दिशा जी आहे तर ती दक्षिणेला आपल्याला करायची आहे आणि हा दिवा जो आहे तर तो दक्षिण भिंतीजवळ आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही पूर्वजांचे फोटो लावले असतील तर त्या फोटोंसमोर हा दिवा प्रज्वलित करा. फोटो नसतील तर आपल्या घराची जी दक्षिण भिंत आहे त्या ठिकाणी हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करून ओम पितृदेवताय नमः तर हा मंत्र 108 वेळेला म्हणायचा आहे. ओम पितृदेवताय नमः. यानंतर तुम्ही पितृस्तोत्र म्हणू शकता, पितृ अष्टक म्हणू शकता, पितृकवच जे आहे तर त्याचे सुद्धा तुम्ही पठण करू शकता. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर कावळ्यासाठी एक वस्तू जी आहे तर ती आपल्या घरापुढे ठेवायची आहे. काय करायचं आहे बघा, तर तुम्हाला तांदळाचा भात बनवायचा आहे आणि तांदळाचा जो आपण भात बनवणार आहे तर त्यामध्ये आपल्याला मीठ जे आहे तर ते घालायचं नाही, तर अळणी भात आपल्याला बनवायचा आहे. यानंतर हा भात जो आहे तर तो थंड झाल्यावर या भातापासून आपल्याला पिंड बनवायची आहे आणि आपल्याला त्यावरती थोडीशी खडीसाखर ठेवायची आहे आणि एका पत्रावळीवरती किंवा केळीच्या पानावरती आपल्याला हा जो भात आहे तर तो ठेवायचा आहे किंवा तुम्ही एका स्टीलच्या ताटामध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. आणि यासोबत आपल्याला एका भांड्यामध्ये साखरेचं पाणीसुद्धा कावळ्यांना पिण्यासाठी ठेवायचं आहे. तर एवढंच आपल्याला फक्त कावळ्यासाठी ठेवायचं आहे, ज्यामुळे आपले पितर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतील आणि पितृदोष जो काय आहे तर तो संपेल. त्याप्रमाणेच तुम्हाला जर कावळ्यांना हे देणं शक्य नाही, म्हणजे तुमच्या दारात कावळे येत नसतील तर तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही काळ्या कुत्र्याला एक वस्तू खायला घालू शकता. परंतु जर काळा कुत्रा नसेल तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला जरी ही वस्तू खायला घातली तरीसुद्धा चालेल. आपण जेव्हा स्वयंपाक करणार आहोत तर यानंतर आपल्याला शेवटची जी पोळी आहे तर ती काय करायचं आहे आपल्याला करायची आहे आणि तिला आवर्जून मोहरीचं तेल लावायचं आहे. आणि काय करायचं, ही जी पोळी आहे तर यामध्ये सुद्धा मिठाचा वापर आपल्याला करायचा नाही, म्हणून तुम्ही अगोदरच मीठ न घालता थोडीशी कणिक जी आहे तर ती मळून बाजूला ठेवायची आहे आणि स्वयंपाक झाल्यानंतर शेवटची पोळी ही आपल्याला बनवायची आहे.
आणि हिला मोहरीचं तेलच लावायचं आहे. यानंतर आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. एका प्लेटमध्ये ही पोळी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पा, श्री विष्णू, माता लक्ष्मी तर यांचं स्मरण करायचं, त्यांना नमस्कार करायचा आहे. शनिदेवांना नमस्कार करून शनिदोष जर असेल तर तो कमी व्हावा म्हणून प्रार्थना करायची आहे. तसेच आपली संकटे जी आहेत तर ती दूर व्हावीत म्हणून सुद्धा आपल्याला देवांकडे प्रार्थना करायची आहे. नंतर पितृदेवांना नमस्कार करून कळत न कळत ज्या काही चुका झाल्या असतील तर त्याची आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे. आपल्या पितरांचं स्मरण करायचं, त्यांना म्हणायचं की आमच्याकडून जर काही चुकभूल तुमच्या बाबतीत झाली असेल तर आम्हाला क्षमा करा. यानंतर यमदेवांना नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर ही जी पोळी आहे तर ती आपल्याला कुत्र्याला खायला घालायची आहे. आता जर तुम्हाला काळा कुत्रा मिळाला नाही तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला ही पोळी देऊ शकता. हा सुद्धा उपाय आपल्याला 12 ते 1 तर या वेळेमध्ये किंवा या वेळेपर्यंत करायचा आहे. सकाळपासून तुम्ही 12 वाजेपर्यंत किंवा जास्तीत जास्त 1 वाजेपर्यंत ही पोळी खायला घालू शकता. यानंतर त्या कुत्र्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काळभैरवांचं सुद्धा स्मरण करायचं आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्या आयुष्यातील संकटे, अडचणी दूर व्हाव्यात, आपला पितृदोष संपावा, आपले पितर जे आहेत जे आपल्यावरती नाराज आहेत तर ते प्रसन्न व्हावेत, तर यासाठी तुम्ही कावळ्याला किंवा कुत्र्याला या ज्या वस्तू आहेत तर त्या घालू शकता. म्हणजे बघा, कावळ्याला तुम्हाला द्यायचं आहे ते म्हणजे भात आणि साखरेचं पाणी आणि कुत्र्याला द्यायची आहे ते म्हणजे मोहरीचं तेल लावलेली चपाती जी आहे तर ती आपल्याला बनवायची आहे. आणि ही जी चपाती आहे तर ती बनवताना आपल्याला या चपातीमध्ये थोडीशी साखर किंवा थोडासा गूळ घालायचा आहे. म्हणजे आपल्याला गोड पोळी जी आहे तर ती बनवायची आहे. अगोदर हे सांगायचं राहून गेलं की आपल्याला गोड पोळी ही कुत्र्यासाठी बनवायची आहे. तर अशा प्रकारे पितृदोष कमी व्हावा म्हणून अमावस्या तिथीला नक्कीच तुम्ही हे उपाय करू शकता आणि फरक जो आहे तर तो स्वतः अनुभवू शकता. जेव्हा आपण कुत्र्याला, कावळ्याला किंवा गाईला सुद्धा आपण या वस्तू खायला देत असतो तर तेव्हा आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होत असतात आणि आपल्यावरती नाराज असलेले पितर आपल्याला आशीर्वाद सुद्धा देत असतात.